नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मुंबई महापौर पदाची निवड आता फक्त निवडणुकीनंतरचीच औपचारिक बाब राहिलेली नाही. आरक्षणाच्या सोडतीने सत्तेची दिशा बदलण्याची वेळ आली आहे. गुरुवारी मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावरील परिषद सभागृहात सकाळी अकरा वाजता एकोणतीस महानगरपालिकेच्या महापौर पदाच्या आरक्षणाची सोडत होणार असून या एका प्रक्रियेवर मुंबईच्या सत्ता समीकरणाचा भविष्यातील आराखडा अवलंबून असल्याचे चित्र आहे. नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या सोडतीकडे सर्वच राजकीय पक्षांचे लक्ष लागले. याचं स्पष्ट कारण आहे की मुंबई महापौर पदाचे आरक्षण जर अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गात गेले तर सत्ताधारी भाजप, शिवसेने, महायुतीकडे बहुमत असूनही महापौर पदासाठी योग्य उमेदवार उरणार नाही. याचवेळी सत्तेबाहेर असलेले उद्धव ठाकरे यांच्या गटाला अनपेक्षित राजकीय संधी मिळण्याची शक्यता निर्माण होते. बरोबरच महापालिकेतील विद्यमान संख्याबळ पाहता भाजप, शिवसेना, महायुतीकडे एस टी प्रवर्गातील एकही निवडून आलेले नगरसेवक नाही. याउलट एस टीसाठी राखीव असलेल्या प्रभाग क्रमांक त्रेपन्न आणि एकशे एकवीस मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जितेंद्र वळवी आणि प्रियदर्शन प्रियदर्शिनी ठाकरे विजयी झाले आहेत. त्यामुळे एस टी आरक्षण पडल्यास ठाकरे गटाचा महापौर बिनविरोध निवडून येण्याची दाट शक्यता मानली जाते. हीच शक्यता सत्ता सध्या सत्ताधाऱ्यांकडे डोकेदुखी ठरते. सत्तेची अंगगणिते असतानाही असे असतानाही महापौरपद बिनविरोधकडे जाण्याची शक्यता महायुतीच्या अंतर्गत चर्चांना जोर धरते. सरकारकडून दिलासा देणारा मुद्दा म्हणजेच महापौरपदाचे आरक्षण चक्राकार पद्धतीने काढले जाणार आहे. या प्रक्रियेनुसार सुरुवातीला खुला प्रवर्ग निश्चित केला जाईल आणि त्यानंतर पुढील आरक्षणे ठरतील. त्यामुळे यंदा लगेचच एस टी आरक्षण येण्याची शक्यता कमी असल्याचा दावा महायुतीकडून केला जात आहे. मात्र राजकीय जाणकार वेगळी चित्र मांडतात. त्यामुळे त्यांचे मत नियम जरी स्पष्ट असले तरी सोडतीचा क्रम बदलला तर राजकीय समीकरणे एका क्षणात उलटू शकतात. अनुसूचित जाती एस सी किंवा इतर मागासवर्गीय ओबीसी आरक्षण पडल्यास मात्र सत्ता संघर्षाची तीव्रता कमी राहील. भाजप, शिवसेना, महायुती, ठाकरे गट, मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट सर्वच आघाड्यांकडे या प्रवर्गातील नगरसेवक उपलब्ध आहे. त्यामुळे या दोन प्रवर्गामध्ये महापौर पदाबाबत फारसा राजकीय पेच निर्माण होणार आहे. तथापि एस सी प्रवर्गातील प्रभावी नगरसेवकांची संख्या ठाकरे गटाकडे अधिक आहे. ही बाब त्यांच्या आत्मविश्वासावर भर घालणारी आहे. अलीकडच्या काळात उद्धव ठाकरे यांच्या भाषणात दिसणारी संयमी पण सूचक भाषा अनेक अर्थाने घेतली जात आहे. देवाच्या मनात असले तर अशा वागणुकीमागे दडलेली राजकीय अपेक्षा आजच्या घडीला अधिक बळकट बनवू शकते. सत्तेपासून दूर असतानाही महापौर पदाची संधी चालवून येणे हे ठाकरे गटासाठी मोठी गोष्ट मानली जाते. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.